To my channel Palghar boys. तर आज आपण बोंबील मेथी घेऊन आलेलो आहोत. तर प्रथमतः आपण तेल गरम झालेले मिरच्या टाकूया. आता ह्याच्यात थोडंसं कढीपत्ता टाकूया आपण. मिरच्या चांगल्या परतून झालेल्या आहेत. आपण आता ही आपल्या घरी उगवलेली लसूण आहे पातीसहित, ती टाकूया. मिरची, लसूण, कढीपत्ताचा आपण तडका गेलेला आहे. आता याच्यात आपण बोंबील भिजवलेले आहेत, ते हे बघा भिजवलेले आहेत, कारण थोडे मोठे बोंबील होते म्हणून ते आपण याच्यात पाण्यात ठेवलेले आहेत. आता ते आपण पाण्यात काढून याच्यात थोडेसे फ्राय करून घेणार आहोत. चांगलं स्टर करून घेऊया. परतून घेतलेले आहेत आपण. आता याच्यात आपण थोडंसं कलर येण्यासाठी त्याचे आपण फिका मसाला, काश्मीरी मसाला टाकणार आहोत, थोडंसं कलर येण्यासाठी. आधीच आपण मिरच्या टाकलेल्या आहेत. थोडीशी हळद टाकूया. तर चवीनुसार मीठ, का मग मीठ थोडंसं कमी टाकणार आहोत, कारण बोंबलामध्ये मीठ ऑलरेडी असतं म्हणून थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता आपली ही जी मेथी आहे ही मेथी आपण त्याच्यावर टाकणार आहोत. चांगली मेथी आपण परतून घेऊया. अशा प्रकारे आपली ही बोंबील मेथी तयार झालेली आहे. थोडंसं ठेवूया अजून आणि बाजूलाच आपली चपाती होते, बाजूला चपाती होते. अशा प्रकारे बोंबील आणि मस्त चपातीसोबत आस्वाद घेऊया बोंबील मेथीचा.